प्रत्येक ठिकाणी झाल्या आहेत चहाच्या टपरी, डॅश डॅशचं नाव घेतो साली माझी झिपरी. मंडप टाकला अंगणात, तोरण लावले दारात, डॅश डॅश रावांची वरात आली मंगल कार्यालयात, पहिले पाऊल टाकते डॅश डॅश घराण्यात. घराण्याच्या ऐवजी तुम्ही संसारात सुद्धा म्हणू शकता. दांडिया खेळायला गेलो होतो, तेव्हा लागली होती टिपरी, लग्न ठरलं तेव्हा कळालं डॅश डॅश होती ती झिपरी. पान खाण्याची प्रसिद्ध आहे डॅश डॅशची टपरी, डॅश डॅश राव कॉलेजमध्ये होते खूप छपरी. करवल्यांनी बूट चोरायला लावली शक्कल, करवल्यांनी बूट चोरायला लावली शक्कल, डॅश डॅश रावांनी टोप काढल्यावर दिसलं त्यांचं टक्कल. माडीवर माडी, माडीवर वाळू घातली साडी, डॅश डॅश रावांची दिसते बोकड्यासारखी दाढी.